प्राच्यविद्या अभ्यास संस्था ,ठाणे यांच्या वतीने कुंभमेळ्याचे प्रतिबिंब दर्शवणारे छायाचित्र व पुस्तक प्रदर्शन. कुंभमेळ्याला जगातील सर्वात मोठे धार्मिक आयोजन असे म्हटले जाते व यावर्षीच्या कुंभमेळ्याला आत्तापर्यंत जवळपास पस्तीस कोटीहून अधिक लोकांनी भेट देऊन तेथे पवित्र स्नान केले आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारा योग यावर्षीच्या कुंभमेळ्याला लाभला आहे. भारताच्या सर्वच प्रांतातून, हिंदू धर्मातील सर्व जाती जमातीतून येथे करोडोच्या संख्येने लोक भेट देत आहेत. प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्याच्या निमित्ताने सर्व जगाला अनुभवास येणाऱ्या जगातील सर्वात मोठ्या श्रद्धा, आस्था, भक्ती, धार्मिक परंपरा व संस्कृती या सर्वच वैविध्यपूर्ण बाबींचा अनोखा मिलाप छायाचित्राच्या माध्यमातून आता ठाणेकरांना प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार आहे. सुप्रसिद्ध वैद्यक तज्ज्ञ व पर्यावरण कार्यकर्ते डॉ. महेश बेडेकर यांनी नुकतीच प्रयागराज येथील कुंभमेळ्याला भेट दिली. कुंभमेळ्यातील अलौकिक असे भारावून टाकणारे काही क्षण त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात बंदिस्त केले आहेत. या निवडक छायाचित्रांना अमोद घैसास यांनी क्युरेट केले असून या निवडक छायाचित्रांचे व त्याबरोबर साधू व कुंभ यावरील निवडक पुस्तकांचे प्रदर्शन शनिवार व रविवार दिनांक आठ व नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्राच्यविद्या अभ्यास संस्था ,ठाणे आयोजित करण्यात येणार आहे. या प्रदर्शनाची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत अशी आहे. ज्यांना प्रत्यक्ष कुंभमेळ्याला भेट देणे शक्य झाले नाही अशा सर्वांसाठी ही पर्वणीच आहे. या छायाचित्रांचे व पुस्तकांचे प्रदर्शन दिनांक अकरा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत ठाणा कॉलेजच्या परिसरात बेडेकर कॉलेज कॅम्पस येथे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. कुंभमेळ्याचे प्रतिबिंब या छायाचित्रांच्या व पुस्तकांच्या माध्यमातून सर्वांना अनुभवता येणार आहे. ठाणे व परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या कुंभमेळा छायाचित्र प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन डॉ. महेश बेडेकर यांनी केले आहे. ठाणे येथील सुप्रसिद्ध डॉ. बेडेकर हॉस्पिटल हे या संपूर्ण उपक्रमाचे प्रायोजक आहेत.
मी कुंभमेळ्यामध्ये पहिल्यांदाच गेलो होतो. मी वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला डॉक्टर असल्याकारणाने विज्ञानाचा स्टुडंट आहे असं म्हणायला पाहिजे. पण मला उत्सुकता होती. मला माहीत काही नव्हतं या पंथाबद्दल, या त्या पद्धतीबद्दलही माहीत नव्हतं. मला मी प्लॅनिंग करून गेलो होतो, पण तिकडे गेल्यावर मला खूप गोष्टी, इग्नोरन्स म्हणतात तशा खूप गोष्टी मला नवीन तिकडच्या बघायला मिळाल्या. आणि मग मी फोटो काढले आणि मला असं वाटलं की सगळ्यांना जाता येत नाही आहे कुंभमेळ्याला, पण महाविद्यालयातल्या मुलांना याची माहिती व्हावी की बाबा अशी सुद्धा समाजामध्ये अशी लोकं आहेत जी आपल्याबरोबर एवढी कनेक्ट होत नाहीत. म्हणजे हे नॉर्मली कुंभमेळ्याच्या नंतर आपण किंवा आपल्याला ती दिसत नाहीत, ते असतात पण आपण त्यांच्याकडे एवढं लक्ष देत नाही. पण खरं म्हटलं तर इकडे गेलं तर हेच खरे सेलिब्रिटीज होते आणि त्यांच्याशी कनेक्ट करणं is not difficult, it is difficult but not impossible. म्हणजे त्यांच्याशी बोललात तर लक्षात येतं की त्यांनाही त्यांचंही एक काहीतरी मत आहे.
म्हणून मुलांना, महाविद्यालयातल्या मुलांना काही ह्याच्याबद्दल सगळ्यांना जाता येणार नाही, म्हणून त्यांना याचा एक कुंभमेळ्याला हे पाच टक्के आहे तुम्ही बघताय ते, याचा एक अनुभव आहे म्हणून हा एक प्रयत्न आहे. हा तेवीस तारखेपर्यंत आहे. तेवीस तारखेपर्यंत सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तिथे आयोजन आहे. आणि मुख्य मी काही पुस्तकंही जमा केली आहेत, म्हणजे साधू आणि कुंभमेळा नुसतं एक्झिबिशन नाही आहे, अशी एकत्र पुस्तकं बघायला मिळणार नाहीत, म्हणून काही कॉफी टेबल बुक्स आणि काही अशी वाचणारी पुस्तकं ही एक त्याचं एक छोटं एक्झिबिशन ठेवलेलं आहे, कारण सगळी एकत्र पुस्तकं बघायला मिळत नाही, पण मी ती कलेक्ट केली एक दोन चार महिन्यामध्ये, त्याचं एक्झिबिशन आहे. म्हणजे ती वेगळीच होती, अनुभव होता. मी एकदा सकाळी सहा वाजता गेलो आणि मला तिकडे गेल्यावर मला हे सगळं नवीनच होतं, म्हणून लहान मुलगा कसा काढतो तसे मी फोटो काढत गेलो. आणि ते मी जेव्हा फोटो काढत होतो साधूंचे त्यावेळेला ते मला बोलवत होते, पण मी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं, कारण मला त्यांचे फोटो काढायचे होते. आणि तिसऱ्या चौथ्या फोटोला एकदम माझा जो डी एस एल आर आहे त्याला असा एक हात आला आणि ते त्या माझा डी एस एल आर पकडला त्या साधूंनी एका, आणि त्यांनी मला असा एक फटका मारला. आणि तो माझ्याशी बोलायला लागले ते की बाबा तुम्ही आमचे फोटो काढताय, आम्ही कुठल्या अवस्थेत आहोत, आम्ही कुठल्या तरी जनावरांसारखे आम्ही फोटो काढतो, आम्ही तुम्हाला बोलवतो, तुम्ही लक्षही देत नाही आमच्याकडे. मी त्यांना सांगितलं बाबा मला हे काही माहीत नव्हतं. मग त्यांना पाच मिनिटात कळलं की मी इनोसंटली माझ्या हातून झालेलं आहे. मग त्यांनी मला बसवलं आणि म्हणाले बाबा आमचे सगळेच येतात, आम्हाला काही कोणी विचारत नाही आणि तुम्ही फोटो काढत जाता, आम्हाला विचारा, आम्ही कुठे नाही म्हणतोय तुम्हाला. मग मी त्यांच्याशी बोलल्यावर ते एवढे ओपन अप झाले आणि त्यांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी मला विचारलं तुम्ही कोण आहात? मी म्हटलं मी डॉक्टर आहे. तो मला अरे तुम्ही डॉक्टर साहब आप इधर आए, हम आपको रिस्पेक्ट करते हैं, आपने हमको पहचानते नहीं आप, लेकिन हम आपको रिस्पेक्ट करते हैं, लेकिन do you respect me, असं तुम्ही मला उलटं विचारलं की तुम्ही मी तुम्हाला ओळखत नाही तरी तुम्ही डॉक्टर म्हटल्यावर मी रिस्पेक्ट करतो तुम्हाला, पण तुम्ही तुम्ही मला रिस्पेक्ट नाही करत, तुम्ही आता हो म्हणाल. आणि त्याला त्यां त्यांची खंत असते की बाबा आमचा पंथ वेगळा आहे, आम्ही वेगळे दिसतो, आमचंही काहीतरी एक जग वेगळं आहे, आम्हाला तुम्ही असे हे वेडे आहेत लोक, असे जे लोक बघतात ना, म्हणजे आम्हाला एक ऑब्जेक्ट करू नका, फोटो ऑब्जेक्ट करू नका, असं त्यांची ते जे संभाषण होतं. आणि तेव्हा मी विचार केला की बाबा हो, त्यांचंही एक जग आहे, तुम्हाला ते पटत असेल नसेल, अंधश्रद्धा वाटत असेल, पण त्यांचंही एक खूप मोठा असा एक समाज आहे, त्यांचा एक वेगळं जग आहे आणि तुम्ही ते करायला पाहिजे अशातला भाग नाही, पण त्यांना तुम्ही रिस्पेक्ट करायला पाहिजे, रिस्पेक्टिंग इच अदर हे त्यांना दुसरं काही नको आहे. त्यांना एवढंच म्हणणं आहे की आम्हाला विचारा, आम्ही तुम्ही फक्त कुंभमेळ्यात येता आणि आमचे फोटो काढून जाता, तेवढं तेवढ्या पुरते ठेवू नका. तुम्ही आमच्या पंथाला येऊ शकत नाही आम्हाला माहिती आहे, आम्ही तुमच्या पंथाला येणार नाही, पण आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला सगळं सांगू. असं ते संभाषण खूप इंटरेस्टिंग आहे.
प्राच्यविद्या आणि जोशी बेडेकर कॉलेज मिळून हा उपक्रम घेतलेला आहे. आपण ही सगळी माहिती ऐकलीच असेल की डॉक्टर महेश बेडेकर जाऊन त्यांनी जसा कुंभ अनुभवला त्याची काही क्षणचित्र त्यांनी आपल्या मुलांसाठी अवेलेबल केलेली आहे. आणि ह्याच्यातनं नक्कीच म्हणजे नेमकं तिथे काय झालं ह्याचं एक ज्याला आपण टिप ऑफ the iceberg म्हणू याची थोडीशी कल्पना येते आणि मानवी आयुष्य किती वेगळं वेगळं असू शकतं याची मला असं वाटतं याची एक आपल्याला ग्लिम्स ह्या प्रदर्शनामध्ये मिळते. आणि तेवढंच नाही तर ह्यावेळेस त्याची जी मॅनेजमेंट आहे that itself is a matter of study, की जेव्हा कित्येक कोटी एका शहरात जमतात तेव्हा अतिशय स्मूथली कशा गोष्टी घडत आहेत ह्याचं सुद्धा ह्या नियोजनाचे सुद्धा कुठेतरी अभ्यास व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तर ह्या सगळ्याच यांनी आता एन ई पीमध्ये मुलांना ओ जे टी आहे, ऑन जॉब ट्रेनिंग, तर ते समजून घेत आहेत प्रत्येक फोटोच्या मागची छोटीशी कथा आणि ते सांगतायत इतरांना. तर this itself is O J T, on job training सारखं मुलांचंही होऊन जातंय आणि एक वेगळ्या जगाची सैर होते. त्यामुळे मला असे उपक्रम नेहमीच खूप महत्त्वाचे वाटतात आणि जोशी बेडेकर महाविद्यालय नेहमीच अशा प्रकारचे उपक्रम घेत असतं. पण किती वेगवेगळ्या प्रकारे माणसं जगतात आणि जगू शकतात. शेवटी अध्यात्म तोच आहे. तिथे ना कोणी कोणाचा धर्म, जात पात हे सगळं विसरून तिथे करोडोच्या संख्येने माणसं एकत्र येतात. This itself हाच म्हणजे मला खूप मोठा अध्यात्म वाटतो की आणि जे काही एकमेकांशी कनेक्ट होत आहेत ही मंडळी सगळी तिथे गेलेली, जे जे भेटे भूत ते ते माने भगवंत अशा यांनी, आणि एकच ईश्वर सर्वदूर पसरलाय ही जी आपली धारणा आहे त्या धारणेचं एक मूर्त स्वरूप म्हणजे हा कुंभमेळा आहे आणि ते विद्यार्थ्यांना बघायला मिळतंय हे खूपच दुर्मिळ योग आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.